नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. काल परवा मी बघितल्या कमेंट, त्या ठिकाणी सर तुमचा आवाज कमी येतोय. वाढलेल्या तापमानात 39-40 डिग्री सेल्सिअसमध्ये व्हिडिओ घेत असताना आवाज थोडा कमी येईल. शेतकरी मित्रांनो, मी माफी मागतो. आजचा व्हिडिओचा विषय आहे खरड छाटणीमधील सूक्ष्मगड निर्मिती करत असताना सबकेन आणि त्याचप्रमाणे विरळणीचं महत्त्व किती आहे, विरळणी ही किती वेळा केली पाहिजे, तिचं महत्त्व काय आहे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्राचा आपण विचार केला, द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये एक 50 ते 60% छाटण्या खरड छाटणीच्या झाल्या. अर्ली छाटण्या त्या ठिकाणी फेब्रुवारी अँड मार्चमध्ये झाल्या. ते प्लॉट त्या ठिकाणी सबकेनपर्यंत आले, सबकेन झाले. पण विरळणी कशी केली पाहिजे, आता या ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत इथं पहिली सबकेन झालेली आहे. ही सबकेन तुम्ही केलेली बघत असाल, सबकेन केलेली आहे. त्या बगलफुटी तुम्हाला निघायला सुरुवात झाली आहे. बगलफुटी काढून घेणं आणि राहिलेले जे नंतर जे शूट निघाले त्याच्यासाठी विरळणी करत असताना एका डोळ्यावर निघालेल्या 2 फुटी अशी फूट काढून टाकायची जमिनीच्या दिशेने. या ठिकाणी सबकेन केलेली आहे तरी पण मी काढून टाकतोय. जी फूट जमिनीच्या दिशेने आहे ती फूट आपण काढून टाकायची. जी सूर्याच्या प्रकाशाच्या दिशेने जी फूट वाढते त्या फुटी ठेवा. आपल्याला एका बाजूने त्या ठिकाणी, आता या ठिकाणी जरी बघितलं आपण, ह्या 2 काड्या, ही जमिनीच्या दिशेने वाढणारी काडी तुम्हाला खूप सुंदर काडी वाटते पण ती ठेवायची नाहीये. सूर्यप्रकाशाच्या दिशेने ज्या काड्या आहेत त्याच आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, विरळणी ही 3 वेळा केली पाहिजे. सुरुवातीला बाग फुटून येते, 3-4 पानावर, पान अवस्था 3-4 पानावर असताना त्यावेळेस एकदा विरळणी करा. परत एकदा बाग फुटून येईल, तुमची सबकेन होईल, 5-6 पानावर सबकेन तुम्ही करणार आहे. त्यावेळेस सबकेन केल्यानंतर तेव्हा एकदा विरळणी करता आणि बगलफुटी काढायच्या वेळेस पाठीमागं राहिलेल्या फुटी ज्या जोमाने वाढते सबकेन केल्यानंतर त्यांची सबकेन करत असताना आपण बगलफुटी काढून घेतो. आता प्रामुख्याने व्हिडिओचा विषय असा आहे की विरळणी करत असताना किती वेळा केली पाहिजे आणि सूक्ष्मगड निर्मिती करत असताना आपल्याला चांगल्या दर्जाची सूक्ष्मगड निर्मिती करायची आहे. त्या घडाचं पालन पोषण 60 ते 90-100 दिवसाला होतं. ते पालन पोषण कसं करायचं त्याचा व्हिडिओ लवकरच मी देईल. परंतु आजचा व्हिडिओ आहे एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर त्या एकसारख्या समान जाडीच्या काड्या जर आपल्याला बनवायच्या असतील, चांगली सूक्ष्मगड निर्मिती आपल्याला तयार करायची असेल, त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत की सर प्लॉट रजिस्टर करतोय, गेल्या वर्षी होता, पाठीमागच्या वर्षी होता, 4 वर्षापूर्वी होता, काही शेतकरी नवीन फोन करतायत, किती खताचा डोस दिला पाहिजे. मी तर त्या ठिकाणी सांगतोय, गेल्या वर्षी जर तुम्ही शेणखताचा वापर केला असेल, बिलकुल कुठल्याही रासायनिक खतांचा डोस न देता, बेसल डोस जी संकल्पना आहे ती न करता डायरेक्ट खरड छाटणी एक डोळ्यावर ठेवून करा. आणि ती छाटणी केल्यानंतर पहिल्या 20 दिवसात काय कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ पाठीमागे जाऊन बघू शकतात. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी वाळुका आंधळ, राहणार डोंगरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपण परत डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करण्यापाठीमागचं काय कारण?
पाठीमागचं कारण असं आहे, बागाला जे नियोजन आहे ते डॉक्टर किसनचं एकदम व्यवस्थित आहे आणि औषधही पण कमी प्रमाणात लागतात, खर्च कमी येतो, त्यामुळं उत्पन्नात वाढ आणि होते.
एकंदरीत आता खरड छाटणी केली तुमच्याकडं. आज आपण उभं आहोत, जवळजवळ 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, फुल ऊन आहे, पाणी कमी आहे.
हो.
एकंदरीत आता दुपारच्या 1-1:30 वाजता आपण हा व्हिडिओ घेतोय. काय वाटतं का निस्तेजपणा वगैरे, पानाचे जे किपिंग क्वालिटी आहे, आता हे पानांची जर आपण बघितलं तर पान जर तुम्ही बघितलं, लीफ इंडेक्स एरिया ज्याला आपण म्हणतो, एवढं रुंद पान आहे, पूर्ण हिरवगार दिसतंय.
हो, पान एकदम हिरवंगार.
आणि आता तुम्ही सबकेन केले, तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी दाखवल्या, व्हिडिओमध्ये पण दाखवतोय. ह्या फुटी आपल्याला ठेवायच्या नाही, सुटसुटीतपणा आपल्याला ठेवायचा आहे. एका बाजूने तुमचा जो उत्तर दक्षिण ओलांडा आहे, एका ओलांड्यावर आपल्याला जास्तीत जास्त 14 ते 16 काडी ठेवायची या बाजूने आणि त्या बाजूने. आता ही जी गर्दी आहे ही गर्दी कमी करून घ्यायची आपल्याला. ह्या ज्या फुटी आहे या काढून घ्यायच्या आपल्याला, बरोबर?
हो.
या फुटी काढून घेतल्यानंतर जी आपल्याला या फुटी काढून घ्यायच्या आहे आणि सबकेन केली ती विरळणी आपल्याला व्यवस्थित करायची, या बगल फुटी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि नंतर सबकेनच्या पुढं जो शेंडा आहे तो 9-10 पानावर आपल्याला स्टॉप करायचा आहे. आता सबकेन केल्यानंतर प्रामुख्याने सबकेन फुटून येत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, यावर्षी खूप अडचणी येणार आहेत. थ्रिप्स, येलो थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, जस्टीट ज्याला आपण म्हणतो किंवा सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो, त्या अडचणी आणणार आहे आणि तो फुटून येणारा शेंडा जागेवर थांबेल. म्हणून यावर्षी जास्तीत जास्त लक्ष तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे की कीटकनाशकांच्या फवारण्या करत असताना सबकेन फुटून येताना पहिली फवारणी त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, सगळ्या बागांना 200 लिटरला सबकेन फुटून येत असताना सबकेन केल्यानंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये 200 लिटरला जंप 40 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर मोव्हेंटो एनर्जी 200 मिली असा एक स्प्रे घ्या. सबकेन फुटून येते, 3-4 पानावर आलेली आहे, अशा वेळेस गर्भधारणेसाठी चांगला खूप महत्त्वाचा स्प्रे त्या ठिकाणी सांगतो. 200 लिटरला मास्टर ॲग्रोचं हॅपी न्यूज 500 मिली, 0 52 34 500 ग्रॅम, मँकोजेब M45 500 gram आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. त्याच्यानंतर 3-4 पानावर तुमची सबकेन फुटून आलेली आहे. आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन संतुलित प्रमाणात ठेवायचं आहे. 4-5 दिवसाला कितीही टेम्परेचर असेल, थॉम्सन सारखी व्हरायटी असेल, सुधाकर असेल, आरके असेल, इतरही इलोंगेशन व्हरायटी असतील, मामा जम्बो सारखी व्हरायटी असेल, 4 ते 5 दिवसाला भारी जमीन असेल तिथं फक्त 2.5 ते 3 तास पाणी द्या. सबकेन फुटून येते, 4-5 दिवसानंतर तुम्हाला ड्रिपचं खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी सांगतो. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला खूप महत्त्वाची ग्रेड आहे, फक्त 3 किलो ते खत घ्यायचं आहे. तुम्हाला नीट लक्षात घ्या, 3 किलो खत घ्यायचं आहे 11 36 24, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, नायट्रोजन देखील आहे, पोटॅश देखील आहे. ही ग्रेड 3 किलो तुम्हाला घ्यायची आहे. आणि मोव्हेंटो एनर्जी जम्पचा स्प्रे झाला, हॅपी न्यूजचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर एक 4-5 दिवस जाऊ द्या, भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, कदाचित अवकाळी पाऊस येण्याची देखील एप्रिलच्या एंडिंग दाट शक्यता असेल. अशा वेळेस तुम्ही नीट लक्षात घ्या नियोजन कसं सांगतोय. खरड छाटणीमध्ये आपल्याला उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, फवारण्यांची संख्या कमी कशी ठेवता येईल आणि चांगल्या दर्जाचं उत्पादन घेत असताना गोडीबार छाटणीत आपल्याला कुठल्याही अडचणी येऊ नये म्हणून ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतोय. याच्यामध्ये तुम्हाला फवारणी घ्यायची, बुरशीनाशकची फवारणी घेत असताना डावनी किंग 500 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे Z78 400 gram, emamectin हे कीटकनाशक त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे 75 ते 100 ग्रॅम. ज्या वेळेस सबकेन पूर्ण फुटून आली, 5-6 पानावर सबकेन आहे, अशा वेळेस हा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून पानांवर कुठलाही स्पॉट येणार नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही सबकेनच्या पुढे 8-9 पानावर शेंडा स्टॉप कराल, पुढे जाऊन पाऊस पडायची वेळ येईल, अवकाळी पाऊस होईल, त्यावेळेस तुमचे पानं कशाही पद्धतीत डॅमेज होणार नाही, कुठल्याही पद्धतीत डावणी, मिल्डू, भुरी आणि करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये या फवारण्या घ्यायच्या आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. एकंदरीत वाढलेल्या तापमानामध्ये पानाची साईज असेल, फुटून येण्यासाठी वेगळं काही उपचार न करता अतिशय कमी खर्चात तुम्हाला सुरुवातीला जे छाटणीनंतर एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक 10 किलो कॅल्शियम नायट्रेट हे दिलं, पेस्ट लावायला सांगितली नाही, म्हणजे जे हायड्रोजन सायनामाइड आपण वापरतो ते न वापरता एकसारखी बाग फुटून आली का?
हो, फुटून आली.
आता तुमची पहिली सबकेन झाली. ह्या ज्या 2-3 चुका केल्या ह्या इतर शेतकऱ्यांनी करू नये म्हणून आजचा हा व्हिडिओ घेतोय. तुम्ही देखील चूक करताय, परंतु काम चालू केलं, हे काम पूर्ण करून घ्या मी जे सांगितलं ते. आणि गेल्या वर्षी तुम्ही प्लॉट रजिस्टर केला, चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलं, यावर्षी देखील प्लॉट रजिस्टर केला, यावर्षी गेल्या वर्षी रजिस्टर केला, यावर्षी फी वाढली तरी ती फी भरली, याच्या पाठीमागचं कारण काय?
आपलंवालं जे शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, हे एकदम व्यवस्थित आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे आणि खरोखर नियोजन एकदम चांगलं आहे.
आम्ही फी वाढवली तरी फी का भरली?
हे आता बाकीकडे बी भरून जर नियोजन नाही व्यवस्थित तर मग उपयोग नाही त्याचा आला. त्याच्यापेक्षा मग कुठेतरी आपल्याला जिथं सल्ला व्यवस्थित तिथंच भरतो.
नाही, माझा प्रश्न एक आहे की गेल्या वर्षी कमी फी होती, यावर्षी वाढवली तरी तुम्ही का भरली?
तेच कारण त्याच्यामुळंच <laughs> आपले रिझल्ट व्यवस्थित वाटले, असं उत्पन्न खर्च कमी आहे.
बरं बरं. तुमचे 2-3 व्हिडिओ मी यूट्यूबला दिलेले आहेत, बरेचसे शेतकऱ्यांचे तुम्हाला कॉल येतात. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता शेतकरी मित्रांनो. 2 ते 3 वेळा विरळणी कशी करायची, बाग फुटून आल्यानंतर 20, 22, 24, 25, 26, 28, 30, 35 दिवस त्या ठिकाणी एप्रिल छाटणीमध्ये लागू शकतात. अर्ली छाटण्यांमध्ये 20-22 दिवसाला बाग फुटून येते. वाढलेल्या तापमानात छाटल्यानंतर आपल्याला बाग फुटायला उशीर लागतो आणि ती फुटून कशी येईल त्याच्यासाठी देखील व्हिडिओ दिला. तरी देखील एप्रिलमध्ये 5 ते 10 एप्रिलला होणाऱ्या छाटण्यांमध्ये एकसारख्या फुटी कशा मिळतील तो व्हिडिओ तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी, मराठी नववर्षाच्या दिवशी तो मी देण्याचा 100% प्रयत्न करेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, विरळणीचं महत्त्व.
त्याचप्रमाणे आपल्याला काडी संख्या किती ठेवायची, फॉस्फरस नियोजन कसं करायचं आणि सबकेन केल्यानंतर 4-5 पानावर फुटी आल्यानंतर 11, 36, 24 याच खताची मात्रा फोर स्ट्रोक सोबत का द्यायची याचं देखील रिझन मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.